मित्रांनो, मी आज तुम्हाला अशी एक बोधकथा सांगायला सुरुवात करणार आहे. त्या बोधकथेचं नाव आहे शहाण्याची बोधकथा. भाग क्रमांक पहिला चालू करतोय आपण. मित्रांनो, एक मित्र आपल्या जंगलामध्ये फिरत होता. फिरता फिरता त्याची काही साधू संतांशी ओळख झाली आणि साधूंशी ओळख झाल्यानंतर त्या मित्राला एक साधूने एक छोटासा असा दगड दिला होता आणि त्या दगड दिल्यानंतर साधूने त्याला सांगितले की बुवा, तू ह्या दगड्यात तुझ्याकडे जपून ठेव, हा दगड तुला एके दिवशी खूप श्रीमंत करेल. त्या मित्राने थोडंसं आश्चर्य वाटलं, पण त्या मित्राने तो दगड सांभाळून ठेवला आणि तो दगड ज्यावेळेस त्यांनी एका सोनाराला विकला तेव्हा पुढे काय घडलं ते मी तुम्हाला पुढच्या भाग क्रमांक 2 मध्ये सांगणार आहे.